पुंछ आणि राजौरीमध्ये झालेल्या एका शोध मोहिमेमध्ये दहशतवाद्यांच्या एका ठिकाणावरती हल्ला करण्यात आला आणि तिथून आपल्याला पुष्कळशी इक्विपमेंट मिळाली आहे, ज्याच्यामध्ये I D म्हणजे improvised explosive devices, gas cylinder, दुर्बीण वगैरे अशा गोष्टी मिळालेल्या आहेत. चांगली गोष्ट आहे की अशा प्रकारचं जे दहशतवाद्यांचं सामान आहे हे दहशतवादी हल्ला करण्याच्या आधीच आपण पकडतो आहे. कारण दहशतवादी लपतात कुठे? तर ज्या ज्या भागात डोंगर असतात तिथे ते लपतात, ज्या जंगलामध्ये गुफा असतात तिथे लपतात. कारण मला आठवतं आहे की पंच्याण्णव शहाण्णव साली ज्यावेळेला मी याच भागामध्ये होतो तर अशा प्रकारच्या शोध मोहिमा आम्ही नेरिया जंगलामध्ये आणि सुरनकोटमध्ये राबवल्या होत्या, ज्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी यश मिळालं होतं. तर अशा मोहिमा राबवत राहायला पाहिजे, ज्याच्यामुळे दहशतवाद्यांनी जे स्टोअर करून ठेवलं असतं, ॲम्युनिशन असो की I DS असो की इतर काही असो, हे आपल्याला आधीच पकडता येईल आणि शक्य झालं तर इव्हन दहशतवाद्यांना मारता येईल. तर सगळ्या डोंगरामध्ये पीर पंजाल रेंजेसवरती, शमशाबारी रेंजेसवरती आणि जिथे गुफा आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शोध मोहीम राबवायलाच पाहिजे, ज्यामुळे त्यांचं सामान, दहशतवाद्यांचे शस्त्र हे आपल्याला पकडता येतील, ज्यामुळे दहशतवाद्यांची जी लढण्याची क्षमता आहे ही कमी होईल.